उद्यमीला जॉईन झाल्यापासून मी गेल्या 2 महिन्यामध्ये माझा जो
लोकलमध्ये 80,000चा ट्रेड झालेला आहे माझा. तर इंटरनॅशनलसाठी बाहेरसोबत डिस्कशन चालू आहे.
मला अनेक वेळा तुम्ही सोशल मीडियावरती विचारलेत की तुमचे एवढे ट्रेनिंग प्रोग्राम होतात, पण तुमच्याकडनं ट्रेनिंग घेऊन शिकणारी किंवा एक्सपोर्ट करणारी माणसं दिसत नाहीत. सो ते काय आहेत, किती लोक आहेत? मी आत्ता ज्या खोलीमध्ये आहे, मी आत्ता ज्या स्टेजवरती आहे, त्या स्टेजवरनं माझ्यासमोर आहेत 102 करोड रुपये. 102 करोड रुपये त्या लोकांचे ज्यांनी माझ्याकडनं शिकून त्यांचा व्यवसाय उभा केला आहे. बघायची ती माणसं. चला, मी उद्यमी, मी उद्यमी, मी उद्यमी. किती कमवलेत या रूमनी? 102 करोड.
1.5 CR पर्यंतचा रेव्हेन्यू झालेला आहे.
सप्टेंबर ते 25 ऑक्टोबर एका महिन्यामध्ये रेव्हेन्यू जनरेट झालेला आहे जवळपास 67 लाखाचा.
किया वो 60 लाख के आसपास है. प्लस उद्यमी ज्वाइन करने के बाद अगर ओवरऑल टोटल मारते हैं जो हार्डवेयर का और सर्विसेज का इंडस्ट्री का करें तो 3 करोड़ प्लस हो गए. Thank you so much.
आता 8 महिन्यामध्ये 4 ट्रेड झाले आणि 1 CRचा टर्नओव्हर क्रॉस झाला.
उद्यमी जॉईन केल्यानंतर 17 लाखाचं रेव्हेन्यू जनरेट केलं आहे.
मध्ये 2 लाख म्हणजे जवळजवळ 1.5 लाखाचा रेव्हेन्यू जनरेट केला.
उद्यमी जॉईन केल्यापासून आत्तापर्यंत जवळपास मी 2 CR plus revenue generate केलं आहे.
मी 3.5 लॅक्सचा रेव्हेन्यू जनरेट केलं आहे. So I am very happy, thanks to Udyami Maharashtra.
मला जवळजवळ तेव्हा 15,000चा रेव्हेन्यू झाला.
यामध्ये मी आत्तापर्यंत टोटल 75,000चा रेव्हेन्यू केला आहे.
आत्तापर्यंत 1 लाख रेव्हेन्यू जनरेट.
त्याचं जे माझे डोमेस्टिक ट्रेड झाले त्याच्यातनं माझ्या जवळजवळ 1,90,000चा ट्रेड झाला.
Generated only 25,000 where I have sold t-shirts, and that was something which I really wanted to do since very long time. आणि उद्यमी टीमनी हे पॉसिबल झालं.
आमचं प्रोडक्टची व्हॅल्यू कमी असल्यामुळे आम्ही आत्तापर्यंत 3.5 लाख रुपयाचा बिझनेस केलेला आहे.
4 CR plus झाला आहे.
माझा टोटल रेव्हेन्यू आता जस्ट लेटेस्ट मी ह्या बॅचला आहे, सप्टेंबर 25च्या बॅचला आहे, तर आता 20,000 माझा ऑलरेडी रेव्हेन्यू जनरेट झालेला आहे.
एकूण रेव्हेन्यू माझा
15 ते 17 लाखापर्यंत गेला आहे आणि त्यात माझी नेट प्रॉफिट 4 लाख रुपये आहे.
की तुम्ही सुरुवात तर करा. आणि त्यावेळेला माझं फर्स्ट जे आहे ते माझं 50,000चं झालं आणि अगेन मी दिवाळीमध्ये परत एक 30-40 हजाराचा माल आणला, तर टोटल माझा रेव्हेन्यू जनरेट जो आहे तो 65,000चा माझा रेव्हेन्यू जनरेट झाला.
आत्ताचा टर्नओव्हर या वर्षाचा जवळपास 1.25 करोडचा आहे.
Last one year, 1.10 CR we have done so far, and around 5 crores order is in hand right now. We just need to execute it. We got orders, but we will be executing shortly.
जुलैपासून कालच्या 30 तारखेपर्यंतचा टोटल रेव्हेन्यू 4.1 करोड.
3 महिन्यात साधारण 1 कोटी 20 लाखाचा मी बिझनेस जनरेट केला.
लिटरली कचरा विकला साहेब, 4+ जनरेट केला आणि मागच्या इव्हेंटला तुम्ही बोलले होते 2.5 झालेला, मी तुला भेटायला येणार आहे, त्याचा प्लस झाला पाहिजे, 4 करोड केलाय.
मी आता ह्या 8 महिन्यामध्ये सर 1.25 करोडचा केला.
1.25 करोड.
1.25 करोड.
1 crore 75 lakhs.
1 crore 75 lakhs, हां.
टोटली डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल.
मिळाली आणि आत्ता ऑक्टोबर एंडपर्यंत ह्या फायनान्शियल इयरमध्ये मी 10 कोटीचा टर्नओव्हर अचीव केलेला आहे आणि प्रॉफिट्स ग्रीनमध्ये आहे.
पासून ते मार्चपर्यंत माझं 68 लॅकचा बिझनेस झाला.
लास्ट इयर आम्ही 11 CR केलेला, त्याच्या आधी तीन साडे आणि त्याच्या आधी 1 CR.
त्याच्या आधी 1 CR, 3 CR म्हणजे 4 करोड, नंतर 11 करोड आणि आत्ता यावर्षीपर्यंत
एक्सपेक्टेड आहे की 30+ करू.
30+ करू.
येस.
किती कमवले आपण? किती? Thank you so much.